आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 30 मार्चला आहे गुढीपाडवा. रविवारी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर काही शब्द बोलायचे आहेत. बघा, अशा शुभ दिनी जर आपण हे शब्द बोलले तर नक्कीच त्याचा खूप चांगला आपल्या आयुष्यावर इफेक्ट पडत असतो. आणि बघा, हे शब्द शुभ मुहूर्तावरती शुभ दिनी बोलल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी घडतात. आपल्या घरातली, आपल्या स्वतःमधली सकारात्मक ऊर्जा या शब्दांमुळे वाढत असते. त्यामुळे अशा शुभ दिनी आपल्याला हे २ शब्द नक्की बोलायचे आहेत. ते कसे बोलायचे आहेत, कुठे बोलायचे आहे हे पण मी सांगणार आहे. आणि गुढी उभारल्यानंतर गुढीसमोर देखील तुम्हाला २ शब्द बोलायचे आहेत. तर ते कोणते आहेत ते पण आपण बघूया. वर्षातनं तुम्ही अशा 3.5 मुहूर्त जे आहेत, शुभ मुहूर्त आहेत, त्या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. गुढीपाडव्याचा हा मुहूर्त जो आहे अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. या दिवसापासून आपलं नवीन वर्ष सुरू होत असतं. त्यामुळे बघा, आपल्याला येणारं वर्ष सुखसमृद्धी भरभराटीचं जावं, लक्ष्मीने नेहमी आपल्या घरी वास करावा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, यासाठी बघा सगळ्यांनी या दिवशी हे शुभ शब्द बोलायचे आहेत. मुलं थोडी मोठी असतील तर त्यांना पण तुम्ही हे म्हणायला सांगा. घरातील प्रत्येकाने हे शब्द जे आहेत ते उठल्याबरोबर म्हणायचे आहेत. गुढीसमोर पण २ शब्द आपल्याला कोणते म्हणायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते आहे. घरातल्या प्रत्येकाने हे शब्द बोलायचे आहेत. आणि देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आहे तर तिथे आपल्याला एक वस्तू जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ती ठेवायची आहे. ते पण आपण बघणार आहोत की कुठली वस्तू आहे जी आपल्याला सकाळीच लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायची आहे. तर बघा, गुढीपाडव्याच्या या शुभ दिवशी आपल्याला शुभ कामं करायची आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला जे काही आपलं घर आहे ते झाडून पुसून घ्यायचं आहे. गुढी उभारायच्या आधीच लवकरच देवपूजा करून घ्यायची आहे. मंगल कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. या काही शुभ गोष्टी आपल्याला लवकर करून घ्यायच्या आहेत. आणि बघा, जेव्हा आपण सकाळी उठणार आहोत, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी जेव्हा आपल्याला जाग येते तेव्हा आपल्याला उठल्याबरोबर एक काम करायचं आहे. तर आपले दोन्ही जे हात आहेत तर ते एकमेकांना असे जोडायचे आहेत आणि हाताकडे बघून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदः प्रभाते करदर्शनम, हा असा मंत्र आहे. बघा, आपल्या हातामध्ये आपल्याला लक्ष्मी, त्याचबरोबर सरस्वती आणि गोविंद म्हणजे काय तर भगवान विष्णूंना पाहायचं आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि अशा या शुभ दिवसाची सुरुवात माता लक्ष्मी, देवी सरस्वती आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने करायची आहे. आता बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, सरस्वती मातेची कृपा आहे आणि भगवान विष्णूंचा वास आहे, त्या घरामध्ये कशाचीच कमतरता नसते. माता लक्ष्मी घरामध्ये असणे म्हणजेच काय तर अखंड सुख समृद्धी ऐश्वर नांदणे, त्या घरामध्ये नेहमी सुख समाधान असणे, काहीही कमतरता न भासणे. माता सरस्वतीचा आशीर्वाद असणं म्हणजे काय तर आपल्या मुलाबाळांची अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होणे, आपली स्वतःची प्रगती होणे, आपल्या पतीची त्यांच्या फील्डमध्ये त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होणे, त्याचबरोबर विद्येची कमतरता नसणे आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद असणं म्हणजेच काय तर प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणे, माता लक्ष्मी अखंड वास करणे. कारण बघा, जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे अखंड माता लक्ष्मी वास करत असते. भगवान विष्णूंना सोडून ते कुठेच जात नाही. म्हणून भगवान विष्णूंचं जिथे स्मरण केलं जातं किंवा त्यांची सेवा केली जाते तिथे नेहमी लक्ष्मी माता ही असतेच. त्यामुळे बघा, आपल्याला अशा या शुभ दिवशी, गुढी पाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर, म्हणजे जेव्हा तुम्ही डोळे उघडणार आहात तेव्हा लगेचच आपल्याला असे हात जे आहेत ते एकमेकाला जोडायचे आहे आणि तो जो मंत्र आपण आत्ता बघितला तिथे दिसत आहे तुम्हाला मंत्र, तो एकदा बोलायचा आहे. माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं, सरस्वती मातेचं स्मरण करायचं आहे. म्हणजेच काय तर या माझ्या हातांमध्ये मी माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि भगवान विष्णूंना पाहते आहे किंवा पाहतो आहे आणि नेहमी यांच्या आशीर्वादाने माझं घर भरलेलं असावं, नेहमी माझी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि येणारं वर्ष मला सुखासमाधानाचं जावं, सुखसमृद्धी ऐश्वर भरभराटीचं आणि भरपूर विद्येचं जावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा मंत्र घरातील प्रत्येकाने म्हटला तरी चालेल, लहान मोठे सगळ्यांनी म्हणा हा मंत्र आणि नंतर तुम्ही आंघोळीला गेलात तरीही चालेल. बघा, बऱ्याच जणांना हा जो मंत्र आहे तो रोज म्हणण्याची सवय असते. तुम्ही रोज म्हणत असाल तर खूप उत्तम, पण रोज म्हणत नसाल तर अशा शुभ मुहूर्तांवरती तरी आपल्याला हा मंत्र उठल्याबरोबर, डोळे उघडल्याबरोबर लगेचच म्हणायचा आहे.
त्याचबरोबर बघा, गुढी जेव्हा उभारतोय आपण, उभारल्यानंतर तुम्हाला 11 वेळा एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, ओम नमो लक्ष्मये आगज आगज स्वाहा. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. म्हणजेच काय, तर आपण माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी विनंती करतोय किंवा माता लक्ष्मीचं स्मरण करतोय की माझ्या घरामध्ये अखंड तू नांदावस आणि माझ्या घराला सोडून कुठेही लक्ष्मीने जाऊ नये. त्यामुळे बघा, माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये बोलवायचं आहे किंवा माता लक्ष्मीचं स्वागत आपल्याला करायचं आहे. तर तो पण मी मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे. 11 वेळा तुम्हाला गुढीसमोर उभारून हा मंत्र म्हणायचा आहे. आता हा जो मंत्र आहे तो घरातील जी मुख्य महिला आहे तिने म्हटला तरी चालेल किंवा जे कुटुंब प्रमुख आहे त्यांनी म्हटलं तरीही चालेल किंवा कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने जरी म्हटला हा मंत्र गुढीसमोर 11 वेळा तरीही चालेल. आता बघा, एक अशी वस्तू आहे ती गुढीपाडव्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर देवघरामध्ये ठेवायची आहे. बघा, तशा माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्यामध्ये कवडी असेल तर ती तुम्ही आणू शकता गुढीपाडव्याच्या दिवशी आणि तिचं पूजन करू शकता. कारण चैत्र नवरात्राची पण सुरुवात गुढीपाडव्यापासून होते आणि रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र असतं. त्यामुळे अवश्य तुम्ही कवड्या ज्या आहेत त्या आणून ठेवा, त्यांचं पूजन करा. आणि याशिवाय बघा, अजून एक वस्तू आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, अत्यंत प्रिय आहे, ती म्हणजे केसर. केसराची डबी तुम्ही अवश्य आणा आणि हे जे केसर आहे ते तुम्ही अवश्य माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. एखाद्या चांदीच्या वाटीत किंवा स्टीलच्या वाटीमध्ये ते केसर तुम्ही ठेवलं, अगदी 2-3च केसरं ठेवली किंवा एक 5 केसरच्या ज्या काड्या असतात त्या ठेवल्या तरीही चालेल, पण अवश्य तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी अशा प्रकारे थोडंसं केसर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायला विसरू नका. याने बघा माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. जे केसर आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला शेवयाची खीर जी आहे ती बनवायची आहे, गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि माता लक्ष्मीला पण तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. शेवयाच्या खिरीचा नैवेद्य दाखवा, त्यामध्ये पण थोडेसे केसर अवश्य तुम्ही टाका आणि त्या खिरीचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला आणि गुढीला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी गुढीपाडव्या दिवशी करायच्या. ज्या त्या तिथी दिवशी ज्या त्या गोष्टी करणं अत्यंत शुभ फलदायी ठरत असतात, त्यामुळे सर्वांनी या गोष्टी करा. व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा, म्हणजे सर्वांना या 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला गुढीपाडव्याच्या सकाळीच करायच्या आहेत त्या कळतील.